नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे नाशिकवरून. नाशिक शहरातील पंचवटी पोलीस स्टेशन शेजारील माधवजी का चिवडा दुकान असलेल्या जुन्या वाड्याला आज दुपारी प्राथमिक दर्शनी लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे अचानक भीषण आग लागली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी आगीने रुद्ररूप धारण केल्याने धुराचे मोठ्यात मोठ्या लोळ पाहायला मिळाले. परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी तात्काळ रवाना झाले. अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आले असून मात्र यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी समीर शिंदे, नाशिक.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.